नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बाजार समिती निलंगा अवक सत्याहत्तर क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे सरसंद्राय चार हजार आठशे जास्तीत चार हजार नऊशे रुपये क्विंटल बाजार समिती चाकूर अवक सव्वीस क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे साठ सरसंद्राय चार हजार सातशे चौतीस जास्तीत जवळ चार हजार आठशे एक रुपये क्विंटल बाजार समिती ओरात शहाजानी अवक तीनशे त्र्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे सर संत्राय चार हजार सहाशे ऐंशी जास्ती ज्या चार हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल बाजार समिती लातूर मुरड अवक तीस क्विंटल कमीत कमी सर संत्राय चार हजार तीनशे जास्तीत ज्या जर चार हजार सातशे रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवक पाच हजार तीनशे ऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे सर संद्राय चार हजार सातशे पन्नास जास्तीत ज्या जर चार हजार आठशे रुपये क्विंटल नवीन हल्ले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा रोज सायबींचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील